त्या अचानक तर हे कसं एकाच दोन व्हावा, वेळ वाढावा आणि त्याच्या इकडे दखल लागू नये म्हणून त्या म्हातारीनं 2 एकर भगवंताला दिलं. त्याचं कधी वाईट होणार आतापर्यंत एकाची एक होतं, आता दोन झालं नाही, झालं नाही पोचले, एकाची दोन झालं नाही.
नाही.
आता कसं आहे, ज्याचा मुलगा दान करी, ज्याला दान आहे, जिथं दान आहे तिथं दैवत आहे, जिथं दान आहे तिथं दैवत आहे, आणि त्याचं पुण्य आहे तिथं पर्वत आहे. पर्वतासारखा संसार मोठा. एक आमचा अर्धा एकटाच चार मूर्ख गावामध्ये त्याचा दत्तक केला, त्याचा पोरगा त्याला दत्तक, त्याचा पोरगा दत्तक केला, कुणाचं सरळ होणार कसली इथे काय खाऊ देणार हाय का फकड्याला एक लेख कवडे दिली, 3 लेखाचा संसार, ह्याला सापोर, ह्याला सापोर, ह्याला सापोर.
नाही. नाही.
एक उदाहरणाला एक तोळा सोनं कपड्याचा आहे माझा. म्हणून म्हणजे पुण्य हवे नशिबाला. म्हणून म्हणजे काय भगवंताचं मला संतांनी अभंग घेतलाय. काय संतांचा अभंग? संताची या पायी हा माझा विश्वास, हा माझा
श्वास विश्वास.
कसं करायचा, कुठल्या माध्यमातून कोणी कुणाला भाव अर्पण करू शकत नाही. तन मन धन गुरुजी अर्पण म्हटलेलं आहे. तन मन आणि धन हे कसं अर्पण करायचं ते सुद्धा सांगतो मला. नुसतं माझ्याकडे येऊ नका बाबा बाबा म्हणून. बाला मी बाला मी दोन्ही का नाही, दोन्ही का नाही. बा म्हणजे काय नाही उठून इकडे जी म्हणले, इकडं जी म्हणले म्हणजे बाबाला इकडे जी म्हणले. मग जी म्हणायसाठी काय करावं लागेल? भक्ती नव्हे साधी भोळी. भक्ती म्हणजे काय? प्रेम पाहिजे. मला सांगितलं राधा कृष्णासारखं, प्रभू रामचंद्रासारखं, लक्ष्मणासारखं. जागेला गुण लय वाईट आहे. हा, ह्या जागेला गुण वाईटच आहे. त्याचं काय चांगला म्हणतो सगळं हीच करून ठेवूया. हा, मागे गेले पाहू नका, मागे झाले जाऊ द्या, मागे झालं असेल ते आयुष्यामध्ये झालं असेल, पण त्यावेळेला माझं नामस्मरण, नामाला तुम्ही कारणीभूत झाला, माझं नाम घेतलं, या दिवशी काय झालं मागे गेले पाहू नका, पुढे जामीन आहे तो का, पुढे जामीन आहे तो का,
पुढे जाणार तो का, पुढे जाणार तो का,
पुढे जामीन आहे तो का, पुढे जामीन आहे तो का.
पुढे जाणार येतो का पुढे जामीन आहे तुका?
पुढे जामीन आहे तो का?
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 पुढे जामीन आहे तो का? पुढे जामीन आहे तो का?
पुढे जामीन आहे तो का? पुढे जामीन आहे तो का?
मागचं जाऊ द्या, पण कसं ज्या ठिकाणी अनुग्रह झाला भगवंताचं तुम्ही नाम सदगुरु बरोबर घेतलं, त्या ठिकाणी मुक्त झाला. बंधन काय बोलू नये आत्म्याला. राम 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 म्हणतो कोणता राम देव होता काय? देव असणार राम हा राजपुत्र आहे, राजपुत्र क्षत्रिय वंशातला.
नाही.
राम सूर्यवंशातला क्षत्रिय आहे. राम देव नव्हता, पण देव कसा झाला हो? पावन ते भूमी असंच नाही का?
पवित्र तो देश पाव.
पवित्र ते कुळ,
येथे हरीचे दास जन्म घेते
तेथे हरिचे दास जन्म घे.
जन्म घेते.
भूमी पाहिजे, भूमी तशी, आणि कुळ पवित्र पाहिजे, तर भगवंत जन्म घेतल्याशिवाय राहणार
नाही.
मावल्यानं दारात कोंबडं जाण्या पाळलं नाही. कारण सांगतो, एक कोंबड्याची इच्छा जर तुडवली भंग होते तर पाचा होते म्हणून सांगितलंय. हे वाचून बघा, वाचा वाचवता या, वाचा वाचवता या, नामस्मरण करा, काळाला मारता आल्याशिवाय राहणार काळ भगवंतांना तयार करून काय कंत कशाने आपल्या पाठीला बांधून दिले, पण त्याला जर थांबवायचं असेल काय करावं?
नाही.
हे ध्येय कोण दिलाय हो? भगवंतान दिलाय. डोक्या ठिकाणी डोका आहे, केस आहे चांगली, इचरायचं, थाट करायचं, तेल लावायचं. नाकाच्या ठिकाणी नाक आहे, कपाळ चांगला आहे, कान चांगला, एक कान वाकडा झाला तर काय म्हणते, होय बाबा हे कान कसं नीट होईल? अरे का जरम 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 नीट असलं मग आता शेत नीट कसं करायचं आहे? नाक जर वाकडा असलं, पोरगी बघायला तर पोरगी बरी आहे का जरा नाकात वाकडे, आणि मग कशाची बरी? नाकात वाकडे मग त्याचं काही करूनच घेऊ. मग बाकी काय बघायचं, हाय बघायचं का थोडी होतात मोठी आहे, नावं तर ठेवतात त्याची. मग सगळं बरं आहे, हे मानकुटे जरा आखूडच आहे हो आता. मग बाकी सगळं बरं नाही, कमरेचं जरा ढकाडच दिसते, झाड आहे, ही बंब असलेल्या पोटासारखी एकसारखी आहे. आता नाव ठेवता किती? जेना देह दिला जाणं, जेना देह दिला तिथे करा हे भजन, राम देव नव्हता, देव जर असता रावणानं सीता त्या ठिकाणी नेली नसती महाराज. त्याला कारण आहे, त्याला एक तुझ्या पाठीमागे करण्यात जाऊ द्या. तो मागचा किस्सा लय मोठा थोडक्यात सांगतो तुम्हाला. जाऊ द्या तिने म्हणून बाबा आमचं सांगायला आमची काय कावड निघाल्याशिवाय राहणार तुम्हाला बहुतेक कसं आलं म्हणजे हाकत हाकत व्हायला ओळखी ते पाय असा लागलाय.
नाही.
मग आता माझं कसं होणार? आणि मी तुम्हाला रागाने कानात काहीतरी शिरावं आणि पुढच्या काळाला उपयोग व्हावा म्हणून मी तुम्हाला सांगायला लागलो. आणि त्याचं एकच कारण प्रभू रामचंद्र सीता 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 म्हणून ज्यावेळेला रावणा सीता आहे त्यावेळेला सीता सीता म्हणतो करायला ते भगवंताला ऐकू गेलं कोणाला? पार्वती मातेला आणि भगवान शंकरला ऐकून गेले. पार्वती जवळ बसली होती. हे प्रभू, हे भगवंता, काय म्हणजे तुम्ही म्हणताय सर्वात राम श्रेष्ठ, तुम्ही राम नाम जपता, तोच राम आज बायकोसाठी किती मोहान मायन सीता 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 म्हणून सगळ्या जंगलात वरडाले. म्हणजे असं कसली माया, कसला देव, ह्याचा बायको जर ह्याला कळत नसेल तर आमचा काय उपयोग होणार?
नाही.
आम्हाला काय राम पावणार?
नाही.
पारे म्हणला तुला काय अक्कल आहे का? जात बाईच्या अमंगल म्हणला देव खवळले, तुला काय वाटतं, काय सांगताय? म्हणजे सीता सीता मग बोंबला म्हणजे सगळ्या मनात, आणि त्याचं नाव तुम्ही घेताय, त्याच्या बायको त्याला कळना, मग तुम्ही बी तसंच असतात विना केली. जाता जाता बाई जात नवऱ्याची अक्कल काढ, तुम्हाला काय अक्कल आहे का म्हणते सर? आज काय पंचायती आईला अवघडच आहे का नाही? तत्न आली बाई इथं, तू परक्याची लेक, कुणाच्या धनावर बसली, एखाद दोन मुलाला जन्म दिला तर तुला दूध बी नाही पेटलं मग तुला कुठे आहे जन्म? आणि त्यात मी राहू द्या, त्यात मी पुन्हा कापून काढायला निघाले. अशी हरलेली मुलं नवऱ्याची अक्कल काढायची निघाली. किती प्रेम आहे बघा. प्रेम कुठे आहे का? माया मोहानं, नुसतं मायापुरतं प्रेम, नुसतं मायापुरतं प्रेम. त्यावेळेला पार्वतीला म्हणली, हे पारो, हे देवी, तुला एक सांगतो, माझ्याकडे नीट लक्ष आहे. तुला राम देतात इकडे आहे का? तुला जर राम असा वाटला असेल माझा, काय म्हटले, तुला जर माझा राम असा जर वाटला असेल जरा परीक्षा करून बघ. भगवान शंकर असे बसले झाडाखाली, श्रीराम श्रीराम. त्याला कोरडं पडलं रावणानं. रावणाला मी वर दिलाय, तुला कोणी मरण नाही, त्याला कोणी तिचं नाव काढत नाही. शक्ती ती अफाट दिल्या. अशा रावणानं मनामध्ये उत्कृष्ट निर्माण होऊन प्रभू रामचंद्राची अग्नी ही सीता नेली. आता याला काय करा म्हणून भगवान शंकर कोड्यात पडले आणि पारुबाई सोंग सीतेचं घेऊन बेतान जाऊन दाराच्या आत लपून बसलेली. अहो म्हणजे तकडा पळाला, मी इथं आहे. आवाज आला कानावर, कानावर आवाज आला. पण रामाने एका क्षणात ओळखलं की मायेरूपी सीता आहे. हिचा रावण सात समुद्राच्या पड्याला गेलाय, ही सीता नक्की मायारूपी आहे. ही आंध करण्यामध्ये ओळखलं. हे पूर्ण माहित येतं. आकाश तुटून या पडे माझ्या नामसमजाकडे, आकाश तुटेपर्यंत भूमिकंप होईपर्यंत ज्यांना नामस्मरण केलं, देहाचं पाणी केलं, ज्यांना टाळूचं पाणी पिलं, टाळूचं टाळू कळतं ना, टाळूचं कोणी पाणी पिलं त्याला कळतं हे काय आलं, हे कोण आहे, ती कोण आहे, पुरुष कोण आहे, बाळ कोण आहे, हे त्याला कळतं. बाकी इतरला कळणार. म्हणे नाही बाबा देवा मला पावा, म्हणे नाही बाबा
देवा मला पावा, देवा शान पावायचा नाही रे, देवा शान पावायचा नाही रे, नाही रे, नाही रे, देवा बाजारचा भाजीपाला नाही रे, देवा बाजारचा भाजीपाला नाही रे, देवा बाजारचा भाजीपाला नाही रे.
माते, तू रूप लावून सुंदर आहेस, फार छान आहेस. पंच महाभूताला तू कॅच करणारी, नऊ ग्रहांना जन्म देणारी तू स्त्रीरूपी सुद्धा आहेस, मायरूपी सुद्धा. मी तुला ओळखलेलं
आहे.
माते, तू फक्त मला आशीर्वाद देतो. तोपर्यंत भगवान शंकर पुढे आलेले आणि प्रभू रामचंद्र सांगितलं, तू काळजी करू नको.
आहे.
हा जो रावण मस्तीत दाटलाय म्हणजे अहम भावान दाटलाय, गर्वानं दाटलाय. सुरुवातीला मी ज्यावेळेला त्याला ताकद दिली तो माझाच कैलास शिखर उखडायला आलता, म्हणजे आता ती वेळ आलेली आहे. तू काय नको म्हणजे माझं नामस्मरण कर.
आहे.
आणि ती कट्यावर जशी पेंड आहे तशी पेंड चिखलाची कर.
सरोवराच्या कडला गेले, तिकडाची पिंड तयार केली. 1008 मंत्रानं भेद व्हायला पार्वती पते शिव हर मंगलजना केलेली ब्रह्मांड हलायला लागलं.
आहे.
देवानी वर्ण फुलं टाकली, सुखी राहा सुखी राहा सुखी राहा. आणि रामाचं सैन्य काय, वानर सेना, मारुती, राम, लक्ष्मण एवढी सेना. सेतू बांधायले महाराज, तर एका दगडावर राम, दुसऱ्या दगडावर मन लिहिलं की तो दगड तरलेला असं कर कर खरड सुद्धा यायला लागली.
आहे.
माती दगड घेऊन यायची आणि झाडायची. प्रभू रामचंद्र वाटलं काय बाबा किती माझ्या प्रेम, म्हणजे तुझ्या अंगावर हात फिरलेला मगाची खरडीच्या अंगावर हात फिरला बोटा अजून आहे.
आहे.
आणि त्यावेळेला वाटलं सेतू लवकर बांधायचा व्हावं. प्रभू रामचंद्राच्या मनात आलं आपण एक दगड असा टाकावा की एका दर्जात सेतू बांधायला व्हावा. हे कोणी ओळखलं? जो खरा शिष्य आहे तो रामभक्त हनुमंताने ओळखला. आता म्हणा घोषणा झाल्याशिवाय राहणार
नाही.
तो घोषणा लय मोठा आहे बरं का. हा इथं परीक्षा आहे, आता बी परीक्षा चालू आहे, नाही असं म्हणू नका, आता सुद्धा चालू आहे. महाराज बरोबर आहे प्रभू रामचंद्र, तुम्ही जर दगड टाकला तरी हाय जी पडल्याशिवाय राहणार
नाही.
देव कसा आहे? देव हा एका उदकाच्या नाळात नाही. आहा, एका उदकाच्या नाळाकडे देव पावणार
नाही.
देव भावाचा भावाचा नाही कोणाच्या बापाचा, नाही कोणाच्या बापाचा,
नाही कोणाच्या बापाचा, नाही कोणाच्या बापाचा,
नाही कोणाच्या बापाचा,
नाही कोणाच्या बापाचा,
नाही कोणाच्या बापाचा,
नाही कोणाच्या बापाचा,
नाही कोणाच्या बापाचा, नाही कोणाच्या बापाचा.
नाही कोणाच्या बापाचा, नाही कोणाच्या बापाचा
असा होम हवन केला, पिंडीवर बेल फुल वाहिलं, वर्ण देवाने स्वर्गात फुल टाकली. विजयी भव विजयी भव विजयी भव असा आशीर्वाद मिळाला. प्रभू रामचंद्र न चिंता करता हसू लागलेले. अरे देवाजीच्या मना त्याचे कोणाचे चाले,
आहे. कोणाचे चालना,
कोणाचे चाले ना,
तुझे कोणाचे चालना,
कोणाचे चाले ना,
तुझे कोणाचे चालना,
कोणाचे चाले ना, कोणाचे चाले ना.
तुझे कोणाचे चालना, तुझे कोणाचे
प्रभू रामचंद्रासाठी सगळ्या लंकेचा विध्वंस, लंका जाळून टाकली, सगळी राक्षस भरीत काय मेली, होरपळून पळून काय गेलेली आणि पुन्हा युद्धाला दुखी केली महाराज.
आहे.
काय त्या लंका सोडलेली, लंकेचं असं विध्वंस त्याला झाड उपडून सत्यानाश, राक्षस मारली. आणि ज्यावेळेला राक्षस मारली गेली त्यावेळेला हनुमंताच्या शेपटीला ठिणग्या कोणाचा सगळ्या लंकेतल्या स्त्रियांची कापडं, पुरुषांची कापडं आणली तर ते काय फुलणार मातेवर भारी आली सीता मातेवर कापडांना म्हटल्याबरोबर वानरानं त्या हनुमंतानं शेपूट आकडून घेतलेला आणि मग काडी लावली आणि ते लंकेवर सगळ्या फिरू लागलेलं.
नाही. आहे. आहे.
धन्य प्रभू नाथा माझ्यावरी वेळ आले आता.
धन्य प्रभू नाथा माझ्यावरी वेळ आले आता. धन्य प्रभू
धन्य प्रभू नाथा माझ्यावरी वेळ वेळ आली आता. रावण बोलायला लागलं, एवढं एवढं वानर माकड आलं माझ्या लंकेला सगळी आग लावली. काय भगवंता माझं काय चुकले? चुकली या वर्मा फेरा पडे. तसा संसारामध्ये वर्म जर चुकला फेरा पडल्याशिवाय राहणार नाही, संसार उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. हाताला वाटीला मग वेश मागा आणि चिंतन करा भगवंताचं. माझ्यावरील वेळ आली आता, माझ्यावरील वेळ आली आता, माझ्यावरील वेळ आली आता. हे काय करले आता भगवंता, लंका जळायला लागली. कुणी मेले बा कोणाची आहे कलेजायाची लंका खडा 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 सगळे राक्षस पळायला लागले, काही स्त्रिया पळायला लागल्या. लंका जाऊन भस्म झाली, पाच पाच लंका जाळून प्रभू. आणि सीतेच्या गळ्यात एक मणी मंगळसूत्राचा हिरा मोत्याचा एक मणी होता, तो कुठे धोक्या होता आणि तो हिरा मोत्याचा मणी महात्मा प्रभू रामचंद्राला पोहोचत केलेला आहे. प्रभू रामचंद्र हसले, माई सुखात आहे आई, काळजी फक्त काय केलं, लंका सगळी झाली, लंका दहन केली. मी त्या दूताला मी बोलणार मी कोण आहे? भगवान श्रीकृष्ण अवतार हनुमंत आहे. काळजी करू नका देवा प्रभू बा, तुम्ही काळजी करू नका. चला सेतू बंद, सेतू बांधला, सगळे जाऊन पोचले. बरीच राक्षस मारली, मग त्या सांगतो, राक्षस अशी मारली की पलीकडला रावण मारायला काही दिसेना, एवढी राक्षस दिसू लागला. काय करावं? क्षत्रिय वंशामध्ये एक नियम आहे, आमच्या धर्मामध्ये काय नियम आहे, श्रेष्ठ मडीला बाण लागू द्यायचं नाही आणि शत्रूला फोडायचं नाही. आता काय करावं? रावण त्या मड्याच्या आत जगायला आला. त्यावेळेला प्रभू रामचंद्र काय म्हणले, कुठं हरिमाची प्रभू रामचंद्र, आपण म्हणतो भूत वाईट आहे, भूत लागलं की निघत नाही, पण भूत अवश्य पाहिजे. हरी मारली भूताला, म्हणजे हरी मारली प्रभू रामचंद्र हरी मारली भूताला, आणि भूतानु लवकर या, एवढी राक्षसी मडी बाजूला करा. भूत लाखाने पळत आले आणि लाखाने जेवढी मडी राक्षस बाजूला केली आणि मग रावणाला बाण मारला. काय हो, बाण मारता मारता 10 शिर उडवले, पण शिर उडवलं का समुद्रातून दुसरे शिर तयार व्हायचं आणि पुन्हा शिर तयार व्हायचं. की त्या रावणामध्ये त्या बेंबीमध्ये अमृत कुटी होती, त्या कुटीतनं अमृत बाहेर पडायचं. असे हजारो दिवशी जाऊन समुद्रात पडली आणि रावण हसायचा. काय करावं? रावणाचा भाऊ बिभीषण रामभक्त होता, तर त्याने सांगितलं, हे प्रभू, तुम्ही संजीवनी मंत्रानं अमृत कुटी रावणाजवळ आहे, त्या अमृत कुटीवर त्या बेंबीत बाण मारला, रावण गेल्याशिवाय राहणार नाही. एक मंत्र जपला, धनुष्य बाणावर बरोबर बाण मारला, रावण जागी ठार केला. पण तो रावण आपला बाजूला सांगायचं तात्पर्य एवढं, रावण म्हणजे राग आहे, राग बाजूला काढा, द्वेष बाजूला काढा, वाईट बाजूला घ्या. अरे संसार संसार, अरे संसार संसार, सारा मायेचा बाजार. अरे संसार संसार, सारा मायेचा बाजार, सारा मायेचा बाजार,
तारा माई बाजार, तारा माई बाजार,
सारा मायेचा बाजार,
तारा माई बाजार,
सारा मायेचा बाजार, सारा मायेचा बाजार.
तारा माई बाजार, तारा माई
आलेल्या सर्व नामाला माझी नम्रतेची विनंती आहे, सर्वांनी तुम्ही जेवढं नाम जपाल, नामस्मरण ह्या ठिकाणी जागा पवित्र करून ठेवल्या, जेवढं नामस्मरण तुम्ही कराल तेवढं घरला गवा घेऊन जा, माझ्या पैसे काय असणार.
नाही.
आता खरं करून ठेवल्या, आता उपनाय चालू आहे आणि तुम्ही कसं उपल्याला घरी नेऊन पोचवायचं हे तुमचं काम आहे. तुमचा देव तुमच्या पाशी, परी जागा का चुकला, परी जागा का चुकला,
लागा चुकला
अरे जाण्यात चुकला
लागा का चुकला
जाण्यात चुकला
लागा का चुकला
जाण्यात चुकला जाण्यात चुकला.
लागा चुकला लागा चुकला.
आता दिगंबराला थोडा आहे मला. दिगंबरा सगळ्यांनी हात बाहेर काढा, हात बाहेर काढा. अरे काकडा हाणतात बघा, तू भानगड नाही मोठी. हा तोंड मोकळं सोडा, म्हणजे तोंडाचा आवाज येईल. सगळ्यांनी आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा म्हणायचं बरं का. सगळ्यांनी म्हणायचं आहे. ते झोपले बी म्हणा कोण बसत आल्यावर.
मग तर उघड म्हणा.
बरं दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा हे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
हे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
हो दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्री गुरुदेव
की जय.
श्री गुरुदेव
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा सोडून दगडे दगडे म्हणायला गडबडी काय कोळ आहे का त्या
दिगंबर इथे एक लागला पेंगायला.
होय का? रंग लागलाय का? हाय दिगंबर असाच आहे दिगंबर असा वाकडा होतो नीट आहे
दिगंबर आलाय आता इथे बेतात आलाय दिगंबर.
आणि दिगंबर हा खोड काय तर आहे, खोड आहे का काय खोड?
गंगूबाई आहे, गंगूबाई.
मग ओपन हँडल करायचं का आमच्यावर काय करलाय का आरतीला वाटी
आता का सगमावर जाती आता.
असं उभं राहा सगळं. जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय गुरु, जय जय गुरु. तुम्ही भगवा भगवा जुने वाचता विचारांग भाव तुला होईना आवडे नाही हेच माझे तू निर्भय मुक्ती धन संपदा संता संगते तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासे.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरले जय देव.
आरती वाळेता हरले भवचिंता जय देव. साभाया संसार फुलस दत्त अभाग्याची तैसे नव्हे हे मात्र करावे पै ते कैसा हेत जन्म मरणाचा पुरलासे अंत.
सभाया एक दत्त अभाग्यासी तैसे करावे पहिले ते कैचा जन्म मरणाचा पुढला जय देव जय देव जय सद्गुरु दत्ता.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्त. आरती वाळेता हरले भवचिंता जय देव.
आरती ओवाळीता हरले जय देव.
दत्ता येऊन उपास करणा सद्भावे संतांगे परिभ्रांत केला प्रसन्न होऊन आशीर्वाद जन्म मरणाचा फेरा तुडविला.
संतांगे परिभात प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला. जन्म मरणाचा फेरा चुकविला.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्त.
जय देव जय देव जय सद्गुरु दत्ता.
आरती वाळेता हरले भवचिंता जय देव.
आरती ओवाळीता हरले भावचिंता जय देव जय.
दत्त गरुडा ऐसे लागले ध्यान हरपले मन झाले उन्मन विष्णुपदाचे झाले वर्णन एका जनार्दनी श्री दत्त ध्यान.
झाले एका जनार्दनी श्री दत्त.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्त.
जय देव जय देव जय आरती ओवाळीता हरले भावचिंता जय देव.
आरती वाळेता हरले भवचिंता जय देव जय देव. जय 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 गुरुलिंगा पतित सुख कंदा तव पदी शरणायेता.